Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Laparoscopy. लॅप्रोस्कॉपीचा मराठीत अर्थ एक शस्त्रक्रिया, ज्या प्रक्रियेमध्ये ओटीपोटातील अवयव पाहण्यासाठी किंवा लहान शस्त्रक्रियेला परवानगी देण्यासाठी पोटाच्या भिंतीतून फायबर ऑप्टिक इन्स्ट्रुमेंट घातले जाते होत आहे. लॅप्रोस्कॉपीला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, A young woman is taken into the operating theatre for laparoscopy. दुसरा वाक्य आहे, Laparoscopy can diagnose and treat pelvic disease in female infertility.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.